मी आपणासमोर माझी मराठी कविता निसर्ग बुद्धात सादर करत आहे. तर ह्या निसर्ग बुद्धात शब्दांची गोड भाषा, शब्दांची गोड भाषा, मनाचे आपलेपण. शब्दांची गोड भाषा, मनाचे आपलेपण, प्रेमबंधनाचा गंध, प्रेमबंधनाचा गंध, विश्वास विश्वासाचा धबधबा, विश्वासाचा धबधबा, हात हातात हात असणारी मैत्री, हातात हात असणारी मैत्री, आयुष्याची संग सोबत, आयुष्याची संग सोबत, जीवनात असणारा संघर्ष, जीवनात असणारा संघर्ष, बुद्धमय करुणाभाव, बुद्धमय करुणाभाव, पंचशील अष्टांग मार्ग, पंचशील अष्टांग मार्ग. आयुष्य एक गाथा आहे, आयुष्य एक गाथा आहे सत्य माणूसपणाची, आयुष्य एक गाथा आहे सत्य माणूसपणाची. सूर्याचे नित्य उगवणे, सूर्याचे नित्य उगवणे, निसर्गाची ती पहाट, सूर्याचे नित्य उगवणे, निसर्गाची ती पहाट, वर्षा ऋतूचे आगमन, वर्षा ऋतूचे आगमन, विविध फुलांचे बहरणे, विविध फुलांचे बहरणे, फुलगंधाची मोहकता, फुलगंधाची मोहकता, निष्पाप पक्षाचे बागडणे, निष्पाप पक्षांचे बागडणे, चंद्रशीतल किरण छाया, चंद्र कि चंद्रशीतल किरण छाया, मनाला मिळणारा आनंद, मनाला मिळणारा आनंद हा पूर्णतः शुद्ध असतो, हा पूर्णतः शुद्ध असतो. भेसळ ती कधी नसतेच, भेसळ ती नसतेच. ह्या निसर्ग बुद्धात, ह्या निसर्ग बुद्धात, ह्या निसर्ग बुद्धात.